जागृत आहे. आपण एकटेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टेमकी नागपूर ग्रामीण बौद्ध संस्था उमरेड अंतर्गत शाखा हिवराविरीच्या वतीने आज कन्होळा या गावी नंदुभाऊ भो नंदुभाऊ भट यांच्या निवासस्थानी त्यागाचे हवन पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आपल्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, प्रिया परिसरातील मार्गदर्शक सुभाषरावजी गोटकर काकाजी, काकाजीला माझा नमस्कार. तसेच कार्यक्रमात चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष, हिवरावेरी परिसरातील मार्गदर्शक, या घरवाल्याचे मार्गदर्शक, तसेच माजी सुद्धा मार्गदर्शक सुधाकरजी ठाकरे काकाजी, काकाजीला माझा नमस्कार. तसेच आपल्या चर्चा बैठकीचे संचालक नंदू दादा भोले दादाला माझा नमस्कार. सर्व मंचाला माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण माझे माझ्या घरी भूतबाधाचा प्रॉब्लेम होता. भूतबाधा असताना आम्ही कामावर गेल्यानंतर माझ्या घरी माझ्या पत्नीला तो भूतबाधा बहुत छेडछाणी करत होता. छेडछाणी करत असताना ते घरात एकटी राहत नव्हती. एकटी दिवसभर बाहेरच्या कोर्टमध्ये बसून राहत होती. असं करता करता आम्ही खूप देव देवते केले, सर्व देवाने केले, पण आराम आम्हाला कुठं मिळाला नाही. तसेच मी एक दिवस माझी बहीण राहते सुकडीला, हिवराविरी सुकडी, तातोबाजी डोळे, त्यांना फोन केला. त्यांना सांगितलं, म्हणलं भाऊजी मला मार्गात यायचं आहे. त्यांनी पूर्ण प्रॉब्लेम सांगितलं. त्यांनी मला बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी पूर्ण मला समजून सांगितलं तो असं असं मार्गाची रूपरेषा आहे. म्हणलं ठीक आहे, मला चालेल. त्यांनी सांगितलं तुम्हाला, म्हणलं तुमच्या जिथून कार्य आहे तिथून मला पण कार्य द्या. तर त्यांनी काकाजीला फोन केला. काकाजीला विचारलं तर असं असं इथला सेवक आहे. काकाजीने बोलले की मी घेऊन या म्हणून. काकाजीकडे गेलो. काकाजीला जाऊन सांगितलं. काकाजीने मला साफसफाईचे कार्य दिले. का साफसफाईच्या कार्यामध्ये माझं अर्ध दुःख नष्ट झालं. त्यानंतर काकाजीकडे आलो. काकाजीने तीन दिवसाचे कार्य दिले. कार्य दिल्यानंतर आमचं पूर्ण दुःख नष्ट झालं, सुखी समाधानी झालो. त्यागाचं हवन झालं. त्यागाचं हवन होऊन एक चूक माझी झाली, चूक अशी झाली, घरातले जेवढे देव देवता आहेत सर्व विसर्जित करावं लागत होतं. माझ्या घरी माझा एक गोप गहाण ठेवलेला होता, त्या गोपावर एक लॉकेट होतं, त्याच्यावर ओम काढलेला होता. तो माझ्या लक्षातच नाही. मी सर्व जे सोनं आहे ते सर्व मोडून दुसरं सर्व करून त्या गोपावर माझ्या लक्षात नव्हतं, कारण तो म्हणजे बँकेमध्ये गहाण ठेवलेला होता. अचानक सुखी झालो, सुखीतून पुन्हा दुःख आलं, दुःख असं आलं, कर्ज होतं, कर्जातून मुक्त झालो, पुन्हा कर्ज वाढलं. त्यागाचे कार्य झाल्यानंतर ते कर्ज वाढत वाढत गेलं. तर असं काऊन झालं? भगवंताला सांगितलं, अशी कोणती चूक झाली माझ्या हाताने, ती चूक माझ्या लक्षात आणून द्या, मी तुरंत माझी माफी मागायला तयार हो. असं करता करता सहा हवन मासिक हवन झाले सहा, तरी चूक लक्षात आली नव्हती. भगवंताला सांगितलं, म्हणलं आता ठोकलो भगवंता, म्हणलं मी माझी चूक माझ्या लक्षात आणून द्या म्हणलं. एक दिवस स्वप्नात आई बाबा दोघंही आले आणि सांगितलं तुला बाहेर जाय म्हणे. मी म्हणलं मी मार्गात आहे, मला बाहेरचं कसं राहील. आणि एक धागा घेतला, धागा माझ्या गळ्याला गुंडला आणि तो धागानं माझ्या पूर्ण मुंडी कापली. मुंडी कापल्यानंतर स्वप्नात मुंडी कापली. मी असं काऊन झालं, पाहिलं गळा, गळा चांगलाच आहे. निंबू घेतलं, निंबू माझ्या अंगावर उतरवलं आई बाबांना, माझ्या लक्षातच नाही आलं. म्हणलं असं काऊन स्वप्न पडलं. काकाजीला फोन केला, काकाजीला सांगितलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काकाजीकडे आलो, काकाजीला सांगितलं, म्हणलं असं असं स्वप्न पडलं. मग ते काकाच्या घरी आलून काकाजीच्या प्रणाम केला तिथं आणि सांगितलं भगवंताला, म्हणलं मला आत्ता आताच्या आता माझी चूक लक्षात आणून द्या, मी इतकं शब्द सोडवायला तयार आहे म्हणलं. तसंच ते चूक माझ्या लक्षात आली. ल काकाजी म्हणलं माझा गोप गहाण ठेवलेला आहे, त्या गोपावर म्हणजे एक लॉकेट आहे, त्या लॉकेटवर ओम काढून आहे. तसाच शब्द सोडल्यानंतर तसंच माझं जेवढी कामं आहे, माझे काम आहे फॅब्रिकेशनचं दुकान आहे, फॅब्रिकेशनचं कामं यायला लागले, कामं वाढत गेले, जे कर्ज होतं ते कर्जातून पुन्हा मुक्त झालो. आता माझ्याकडे सात माझी भावना झालेले आहे, येणाऱ्या पाच तारखेला आठवं, त्यानंतर नववं. बस एवढीच ते चूक झाली होती, ते चूक मी सोडवली, ते गोप सोडवला. गोपावर जे लॉकेट होतं त्याच्यावर एक ओम काढलेला होता, ओम काढून ते ओमचं लॉकेट तोडून ते सोनाराकडे नेऊन दुसरं वस्तू केली. बस एवढाच एक माझा अनुभव आहे. आता सुखी समाधानी आहो. बस एवढंच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद विकेश, सुंदर असा अनुभव सांगितला आणि त्यांनी सांगितलं त्या अनुभव आपण बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे, कारण की आपण मोठ्या मोठ्या जेव्हा आपल्या घरी वस्तू असतो, जेव्हा आपण मार्गात येतो तेव्हा शुद्धीकरणाच्या वेळेस करतो, पण बारीक गोष्टीला आपण लक्ष देत नाही. म्हणून अशा गोष्टीला लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपली कुठेतरी कुच राहते, मग तिथून आपली सुटका होत नाही, आपल्याला बरोबर योग मिळत नाही. आणि अशी जरी चूक जरी आली ते लक्षात भगवंताला योग म्हणून मागावं लागते, तर भगवंत बरोबर आपल्याला आठवण स्मरण करून देते आणि ती चूक कळल्यानंतर लवकर आपल्याला ते दुरुस्ती करता करावं लागते आणि भगवंत आपल्याला योग देते. चला.